नमस्कार शेतकरी बांधवांनो, बऱ्याचशा शेतकरी बांधवांचे प्रश्न यायचे की फ्लावर लागवड करताना ड्रीपवरती करावी की पाटपाणी. निश्चितच हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आज आपण <clears throat> या ठिकाणी बघत आहात, पाठीमागे पण बघत आहात, दोन प्लॉट आहेत, एक त्या ठिकाणी पण आहे आणि ह्या ठिकाणी पण आहे. तर बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे जवळजवळ पाटपाण्यावरची लागवड ही फायदेशीर ठरते. ड्रीपवरची आहेच आहे, पण ड्रीपवरती सटल व्हायला किंवा ॲक्टिव्ह व्हायला थोडासा वेळ लागत आहे, त्यामुळे पाटपाण्यावरची लागवड फायदेशीर आहे. तुम्ही निश्चितच व्हिडिओच्या माध्यमातून बघत असाल की पाटपाण्यावरची लागवड किती फायदेशीर आहे. म्हणजे पूर्णपणे रोपं जगलेली आहेत, मर नाही, काय नाही. आणि विशेष म्हणजे पाण्याचं नियोजनसुद्धा परफेक्टली देता येत आहे. पाटपाणी असल्यामुळं जमिनीतील वापसा असेल, ओलावा असेल, वेळच्या वेळी येणारा वापसा नियोजन असेल तर बरोबर शेड्यूल त्या ठिकाणी देता येत आहे. पण ड्रीप असेल तर ड्रीपला थोडंसं वापसा कंडिशन लक्षात येत नाही आहे, पाणी कधी कधी जास्त होते, कधी पाणी कमी पडतं आहे, हे बऱ्याचशा येणाऱ्या अडीअडचण आहे. त्यामुळं या ठिकाणी ह्या पद्धतीमध्ये शक्यतो ड्रीपचं नियोजन जर करत असाल तर ड्रीप पण आहे आणि पाटपाणी पण. ज्या ठिकाणी पाण्याचं शेड्यूल कमी असेल, पाणी कमी असेल, आपल्या शेतामध्ये पाणी कमी असेल, म्हणजे बोरवेलला पाणी कमी असेल, विहिरीला पाणी कमी असेल तर ड्रीप शेड्यूल करू शकता. फक्त पाणी जाणं गरजेचं आहे वेळच्या वेळेवरती आणि रोपांना पाणीसुद्धा मिळणं गरजेचं आहे. जर पाण्याचा मुबलक साठा असेल, पाणी जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही पाटपाणी करू शकता. ब्लॅक सॉईल आहे, ब्लॅक सॉईलला चांगल्या पद्धतीमध्ये पाटपाणीचं नियोजन चांगल्या पद्धतीने जमतं आहे. आणि मुरमाड क्षेत्र असेल, बुरकट क्षेत्र असेल तर ड्रीप शेड्यूल करा आणि लागवड करताना ड्रीपच्या जवळच लागवड करा की जेणेकरून पाणी पोहोचलं पाहिजे, म्हणजे रोपं जिवंत चांगल्या पद्धतीने राहतील. या ठिकाणी तुम्ही चांगल्या पद्धतीने बघा की रोपं सक्सेसफुली चांगले जगले आणि तरतरीत झालेली आहे. निश्चितच चांगल्या पद्धतीने रोपंसुद्धा आहेत, पूर्णपणे सक्सेसफुल ठरलेलं आहे. निश्चितच नियोजन करत असताना या इथून पुढे जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये जर फ्लावर लागवड करायची असेल तर निश्चितच पाटपाणी नियोजनावरती करा. निश्चितच हे जर शेड्यूल तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळेल आणि उत्पादनसुद्धा चांगल्या पद्धतीने मिळेल. त्याचा ॲव्हरेज जो मिळतो आपण ते सुद्धा निश्चितच चांगल्या पद्धतीने मिळेल. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.